हॅलो पेरेंट्स, आज आपण बघणार आहोत प्रेग्नेन्सी केअर व्हिडिओ. आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे प्रेग्नेन्सी केअर व्हिडिओ आणि बेबी केअर व्हिडिओ मी नेहमी आणत असते, त्यामुळे तुम्ही जर प्रेग्नेंट असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपलं चॅनल तुम्हाला जवळजवळ 5 ते 10 वर्षाच्या बाळापर्यंत नक्की उपयोगी पडेल. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की तुम्ही प्रेग्नेन्सीमध्ये आता उन्हाळा चालू आहे, तर तुम्ही उन्हाळ्यात मिळणारे कलिंगड, टरबूज यासारखे फळे तुम्ही खाऊ शकता का, ती तुमच्या तब्येतीला किती सेफ आहेत, कोणत्या कंडिशनमध्ये तुम्ही ती खायला नाही पाहिजे, अशा प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. सो तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघत राहा. त्याचसोबतच सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मला सांगायचं आहे की तुमचं आवडतं फ्रूट कोणतं आहे, हे तुम्ही मला कॉमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कलिंगड किंवा टरबूज हे बाजारात आत्ता सध्या उन्हाळ्याच्या दिवसात जास्त प्रमाणात अवेलेबल होतात, कारण याच्यामध्ये 90% पाणी भरलेले असते आणि ज्यामुळे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी व्यवस्थित राखली जाते. कलिंगड हे एका ठराविक विशिष्ट लेवलपर्यंत आपल्यासाठी फायदेशीर आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुमच्या पोटात बाळ आहे, बाळाला ऑलरेडी ऑम्निओटिक फ्लुइडने वेढलेलं आहे, तर तुम्ही कलिंगड किती खाल्लं पाहिजे किंवा कलिंगड तुमच्यासाठी सेफ आहे का? तर हो, कलिंगड खाणं हे तुमच्यासाठी उन्हाळ्यात सेफ आहे. पण कलिंगड खाऊन झाल्यानंतर तुम्ही त्याच्यावरती पाणी पिऊ नका, कारण ऑलरेडी कलिंगडमध्ये पाणी असतं. तुम्ही जर एक बाउल कलिंगड खाल्लेलं असेल आणि त्याच्यावरती जर तुम्ही पाणी पित असाल तर तुमचं पोट फुल भरू शकतं, त्यामुळे पाणी पिणं हे अवॉइड करा. त्याचसोबतच कलिंगडमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, त्याचबरोबर व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी या गोष्टी आढळतात, ज्या की तुमच्या बाळाच्या ग्रोथसाठी खरंच खूप उपयोगी आहेत. पोटॅशियम आणि मॅग्नेशियम हे पदार्थ मिळाल्यामुळे तुमच्या अंगावरती जी एक्सेसिव्ह सूज आलेली असते पायांना किंवा हातांना, किंवा तुम्हाला मुंग्या येत असतील तर त्या कमी होतात. व्हिटॅमिन ए आणि सीमुळे तुमच्या बाळाची ग्रोथ, बाळाची हाडे चांगल्या प्रकारे विकसित होतात. पण कलिंगड कितीही चांगलं असेल किंवा कोणतंही फळ कितीही चांगलं असेल तरी ते लिमिटेड खाणंच योग्य आहे. तर आता आपण बघूया की आपण एका दिवसात किती कलिंगड खाऊ शकतो. तर तुम्ही एक बाउल भरून कलिंगड एका वेळेला खाऊ शकता. तुम्ही कलिंगड इतर कोणत्याही ठिकाणी कापलेलं कलिंगड तुम्ही अजिबात खायचं नाही आहे. उघड्यावरती मिळणारं कलिंगड खाल्ल्यावरती तुम्हाला पटकन युरिनला येणं किंवा तुम्हाला टॉयलेटला लागणं यासारख्या गोष्टी होऊ शकतात. सो बाहेर कापलेलं कलिंगड जे मिळतं ते खाण्याचा अवॉइड करायचं. तुम्ही फ्रेश ऑर्गॅनिक कलिंगड घरी आणायचं आहे, ते कापल्या कापल्यास त्याच्यातलं एक वाटी कलिंगड तुम्ही खायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवलेलं कलिंगड अजिबात खायचं नाही आहे. ऑलरेडी कलिंगडमध्ये शुगर जास्त असते. जर तुम्ही कापून जर फ्रीजमध्ये कलिंगड ठेवताय तर त्याची शुगर लेवल अजून वाढू शकते आणि तुम्हाला जर प्रेग्नन्सीमध्ये ब्लड शुगर लेवलचा त्रास असेल किंवा बीपीचा त्रास असेल तर तो वाढू शकतो. जरी कलिंगडामधून तुम्हाला फायबर मिळत असेल तरी कलिंगडाच्या जास्त खाण्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते किंवा पचनाला तुमच्या त्रास होऊ शकतो. त्यामुळे कमी प्रमाणात, योग्य प्रमाणात कलिंगड खाल्लं तर चालू शकतं. पर कलिंगड खाताना उठल्या उठल्या सकाळी तुम्हाला खायचं नाही आहे, तर तुम्ही कलिंगड संध्याकाळच्या वेळेला जेव्हा तुम्ही एक मील किंवा तुमचं एक जेवण घेतलेलं असेल अशा वेळेला तुम्ही कलिंगड खाऊ शकता. तुमचं पोट जेव्हा रिकामं असेल तेव्हा तुम्ही कोणतंही फळ खाऊ नका. सो मला वाटतंय की तुम्हाला या व्हिडिओमधून कलिंगड किती खाल्लं पाहिजे, किती सेफ आहे आणि कोणत्या कंडिशनमध्ये अवॉइड करावं या सगळ्या गोष्टींची माहिती कळाली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच व्हिडिओसाठी आपल्या नवीन आईपण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.